मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता आमच्या विचारधारेवर कुणी काम करायला तयार असेल तर आमच्याकडे स्वागत आहे.
इच्छाही व्यक्त केली आहे उदयनराजेंनी इच्छा.
नितेश राणेंनी ट्विट केलं की वडेट्टीवार आणि माझा बॉस भविष्यात एकच असेल, त्यांचे ही संकेत होते त्यांच्याकडून.
नाही, नितेश राणेंनी काय ट्विट केलं याबद्दल मी बोलणं योग्य नाही, पण अजूनही काही कुठेही असा विजय वडेट्टीवारजी किंवा जयंत पाटीलजी यांच्याबद्दल कुठेही आमच्याकडे असा पक्षात संपर्क नाही आहे. पुढच्या काळात राजकारणात काहीच सांगता येत नाही. रोज राजकारण बदलत असतं, रोज विचार बदलत असतात लोकांचे, आणि त्यामुळं मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता आमच्या विचारधारेवर कुणी काम करायला तयार असेल तर आमच्याकडे स्वागत आहे.
उदयनराजेंनी इच्छा व्यक्त केली आहे, जर जागा मिळाली म्हणजे तिकीट मिळाल्यास मी लढण्यास इच्छुक आहे.
मी सांगितलं की अजून जागा वाटप व्हायचा आहे, उमेदवाराचा प्रश्न येत नाही. जागा वाटप झाल्यावर उमेदवाराचा प्रश्न येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.